Audio Jungle. Audio Jungle.
वन्यजीव प्राण्याची पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती, वाहनाच्या धडकेने हरिण जखमी. कळंब येरमाळा रोडवरील टेकाळे वस्ती नजीकची ही घटना. येरमाळा गावातील वन्यजीव पशुप्रेमी दत्ता बारकुल, श्रीराम कोकाटे, तौरसर यांच्या प्रयत्नांमुळे वन्यजीव पशु हरणाचे प्राण वाचले. पोलीस म्हणतात हे आमचे काम नाही. वन विभागाचे कर्मचारी एक तासाने घटनास्थळी हजर. हाच तो वन्यजीव पशु हरिण या ठिकाणी बघत आहोत आपण. पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती होत असतानाच मानवी वस्तीकडे वळाल्यानंतर हायवे लगत मानवी वस्ती असल्या कारणाने वाहनाची धडक लागून जखमीच्या अवस्थेमध्ये भेदरलेल्या अवस्थेत या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांनी त्या हरणाला वाचवून त्याचं जतन केलेलं आहे.
अज्ञात
आतापर्यंत तरी कुठलीही अ, शासकीय यंत्रणा या ठिकाणी पोहोचलेली दिसत नाही.
माझं नाव दत्तात्रय प्रल्हाद बारकुल.
बर, काय प्रकार घडला आता?
हरिण एक त्या रोडवरून पळालं आणि एक वाहन एकमेकाच्या विरुद्ध दिशेने दोन वाहनं जात होती.
हा.
मग त्या वाहनाच्या मधून ते पळालं. कळंबकडे एक वाहन गेलं आणि बार्शीकडे एक वाहन गेलं.
बर.
त्या दोन वाहनाच्या मधून ती हरिण पळाल्यानंतर एका वाहनाचा त्याला धक्का लागला दोन्हीपैकी कोणत्या तरी.
किती वेळापूर्वी घटना घडली?
ही घटना घडली बघा एक पंचवीस मिनिट तीस मिनिट झाले.
बर, त्यानंतर?
आणि तेव्हापासून आम्ही पोलीस स्टेशन आणि ते तुमचं पशुवैद्यकीय आणि मित्रांना यांना त्याला संपर्क केला, पण काय अजून लोक कोणी आलेले नाहीत.
बर.
त्याच्यामुळे ते हरिण मादी जातीचा असावा आणि ते प्रेग्नेंट असावा असं त्याची कंडिशन दिसती.
हं. बर.
आणि ते बाजूला उभे असलेल्या एका वाहनाची तिथं जाऊन पडलेलं आहे आणि त्याला मदतीची गरज असल्यामुळे आम्ही त्याला अं, मित्रांना ह्याला संपर्क करून अं, मदत मागितली. अजून तरी काय मदत आलेली नव्हती.
ओके, ठीक आहे. नमस्ते सर, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, श्रीराम कोकाटे. मी शेतातून येत होतो. येत असताना इथं भाऊपाशी थांबला असता अचानक अ, त्यांनी सांगितलं असं असं झालंय म्हणून, हरिण जवळ जखमी होऊन आपल्या गाडीखाली जाऊन बसलंय म्हणून आम्ही गेलो, बघितलं.
बर.
मग पुन्हा पोलीस स्टेशनला बी फोन केला. त्याच्यानंतर त्यांनी म्हणले आमच्याकडे काही येत नाही ते.
पोलीस स्टेशननं काय रिप्लाय दिला आपल्याला? बर.
आणि मग अ, पुन्हा मग सरला, तोर सरला फोन केला. सर म्हणलं असं असं झालंय. सरांनी फोन करून पुन्हा ते वाघमारे कोण आहे ते पाठवून दिले आणि.
नमस्ते सर.
नमस्ते.
आत्ताच आपल्या मित्रांनी सांगितलं की या ठिकाणी हरिण जखमी झालेला आहे आणि त्यानंतर अं, आपण बऱ्यापैकी सगळे यंत्रणेला फोन केलं, तर आपण थोडं सांगाल?
हं. मला दत्तात्रय बारकुल, दत्तात्रय प्रल्हाद बारकुल, त्यांना भाऊ म्हणतो आम्ही, त्यांचा मला फोन आला आणि फोन आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपल्या रस्त्याच्या बाजूला एका वाहनाला एक हरिण धडकलं आहे, हरिण बहुतेक प्रेग्नेंट आहे असं त्यांनी सांगितलं.
हा.
आणि त्याची तळमळ बघून मग मी सगळ्यांना फोन लावले आणि सुरुवातीला खाजगी व्हेटरनरी डॉक्टरला लावले, परंतु त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनला कळवावं लागेल, वन खात्याला कळवावं लागेल.
आणि इतर सगळ्या यंत्रणेला कळवावं लागेल. खूप मोठी प्रोसेस आहे, पण त्याचा जीव वाचणं गरजेचं होतं. मग मी अ, स्थानिक अ, लोकसेवा अ, चॅनलच्या प्रतिनिधींना मी ती माहिती सांगितली. त्यांनीही सगळ्याकडं यंत्रणा हलवली. त्यामुळं डॉक्टर राहुल वाघमारे नावाचे डॉक्टर तिथं आले, परंतु त्यांनी समर्थता दाखवली की त्यांनी सांगितलं की अ, येडशी इथं रेस्क्यू ऑपरेशन होतं, त्यासाठी अ, वन खात्याची गाडी येईल आणि गाडी आल्यानंतर त्याचं अ, त्याच्यावर उपचार होईल, अशा पद्धतीची माहिती त्यांनी आम्हाला दिली.
वन खात्याची टीम एक तास घटनास्थळी उशिरा आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहत आहोत, जे वन्यजीव पशुप्रेमी आहेत, शेतकरी वर्ग आहे, त्यांनी या हरणाला व्यवस्थितरित्या जपून ठेवलेला आहे. हा जखमी झालेला हरिण आपण बघत आहोत. ह्या जखमा आहेत, जो पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करून मानवी वस्तीकडे वळाल्यानंतर हायवे लगतची ही घटना आहे. वन खात्याने मात्र कृत्रिम पाणी पिण्याची व्यवस्था या वन्यजीव प्राण्यासाठी करणे गरजेचे असून जेणेकरून ते मानवी वस्तीकडे येणार नाहीत आणि मानवी वस्ती ही हायवे लगत असल्या कारणाने पुन्हा एका प्राण्याचा जीवितास धोका होणार नाही याची वन खात्याने काळजी घेणे गरजेचे आहे.
माझे नाव राहुल रामकिसन वाघमारे. मी पशुसंवर्धन दवाखाना आपल्या इथं प्रॅक्टिसला कामाला वगैरे राहत असतो तिथं. सध्या त्या हरणाचा प्रथम उपचार आयोडीन वगैरे करून प्रथम उपचार दिलेला आहे त्याला सध्या आणि रवानगी करून अभयारण्याकडे पाठवण्यात आलेलं आहे.
राहुल वाघमारे या ठिकाणी वन्यजीव प्राणी हरिण याचा उपचार करते प्रसंगीचे हे चित्रण आहे. याच ठिकाणी वन परिक्षेत्राचे कर्मचारीही या ठिकाणी हजर झालेले आहेत. एक तास उशिरा का होईना पण येऊन या वन्यजीवाचा प्राण वाचवण्यासाठी सर्व वन्यजीव प्रेमी शेतकरी वर्गाने शर्थीचे प्रयत्न केले असून या ठिकाणी त्यांचा उपचार चालू असताना आपण पाहत आहोत. हे सर्व चित्रण आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवत आहोत. या वन्यजीवाला वन खात्याच्या पाठवलेल्या या गाडीमध्ये आता घेऊन जात आहेत. यानंतर या पशुची रवानगी येडशी अभयारण्यातील पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडे होणार असून पूर्ण उपचार केल्यानंतर पुन्हा या पशुला अभयारण्यामध्ये सोडण्यात येईल असं कर्मचाऱ्यांनी लोकसेवा न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं आहे.
याच गाडीमध्ये या पशुची रवानगी करण्यात आलेली आहे. हे सर्व चित्रण लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।